सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर एक ताई आहेत बरं का, त्यांनी आपल्याला बघा हे पाच कुंचन घेतलेले आहेत आणि ताईंच्या कुंचनची आपण आता विधिवत पूजा करणार आहे. त्याचबरोबर बघू शकता नागपूरच्या ताईंच्या विद्याताईंच्या सुद्धा कलशाची, हा कलश आहे इच्छापूर्ती, ताईंनी दोन निरांजन घेतलेले आहेत आणि एक चांदीची लक्ष्मी माता घेतलेली आहे. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी कुंचन पण घेतलेलं आहे. त्याचबरोबर ह्या तीन चांदीच्या वाट्या सुद्धा ताईंच्या ऑर्डरच्या आहेत बरं का, एक दोन तीन, कारण ह्याच्यामध्ये माता लक्ष्मीला गुळ फुटण्याचा नैवेद्य दाखवण्यासाठी, ह्याच्यामध्ये दूध किंवा केशर आणि खडीसाखर ठेवण्यासाठी असं देवाच्या सेवेसाठी प्युअर शुद्ध चांदीच्या तीन वाट्या घेतलेल्या आहेत. आणि ताईंची इच्छापूर्ती कलशासुद्धा विधिवत आपल्या पूजा झालेली आहे. लक्ष्मी मातेसुद्धा त्यांनी मूर्ती घेतलेली आहे. तर कुंचनची आपण विधिवत पूजा करून ताईंना देणार आहे. पाच आहेत का? कुठून आल्या?
हां.
कुठून आल्या तुम्ही?
ताथवडे. मी एकदा मागे एकदा येऊन गेले.
हां का,
त्यावेळेस म्हणजे असं साधे साधे थोडे थोडे, मग प्रत्येक वेळेस जमत नाही ना तेवढं.
बरोबर, घ्यायला येते.
प्रत्येक महिन्याला एक एक वस्तू घ्यायची.
तर अशी ताईंची कुंचन आहे. तर सगळ्यांना आपण हळदी कुंकू लावून अलंकारित करूया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. तर बघा ताईंनी हे पाच कुंचन घेतलेले आहे. तर आपण विधिवत पूजा करून देऊया. कुंचनमध्ये बघा सुंदर अशी विष्णू भगवानची प्रतिमा सुद्धा आहे आणि खूप सुंदर क्वालिटीचा कुंचन आपल्याला उपलब्ध आहे. त्याचं बघू शकता ह्याच्यावरती एक रुपयाच्या नाण्याएवढी लक्ष्मी माता आहे. बऱ्याचशाच ताईंनी आपलं बाहेरून कुंचन घेतले बरं का, पण मनात भरला नाही म्हणून पुन्हा आपल्याकडे कुंचनची ऑर्डर केलेली आहे. कारण ही सेवा महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती तुम्ही बघितली असेल आणि ही सेवेचे खूप चांगले अनुभव आणि प्रचितीसुद्धा येते आणि विष्णू भगवानसुद्धा आपल्या कुंचनवरती आहेत. तुम्ही बघू शकता एका वेळेस माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा होते. तर हा धनलक्ष्मी कुंचन जो आहे आणि खूप मोठा आहे बरं का, तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या साईजचं कुंचन कुठेच मिळणार नाही. आणि ह्या धनलक्ष्मी कुंचन सेवा म्हणतात अखंड लक्ष्मी प्राप्ती, कर्जमुक्ती, अडकलेले पैसे परत मिळण्यासाठी, आपल्या सर्वांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, अनावश्यक खर्च टळून आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी ही सेवा केली जाते. तर बऱ्याचशाच ताई आपण हे कुंचन सेवा घ्यायला येतात आणि बऱ्याचशाच ताईंचे बघा खूप चांगले अनुभवसुद्धा आपल्या चॅनलवरती मी टाकलेले आहेत. त्याचबरोबर बघू शकता ह्या सेवेची उत्तरपूजा कशी करावी असा बऱ्याचशाच ताईंचा प्रश्न असतो. तर उत्तरपूजा ही शुक्रवारी केली की शनिवारी सकाळी धूप दिवा लावून करायची आहे आणि त्यातली रत्न तिजोरीमध्ये ठेवायची आहे, तांदळाच्या भाताचा नैवेद्य करायचा आहे आणि त्याची उत्तरपूजा कशी करावी आणि कुंचन सेवा कशी करावी ह्याचा डिटेल्स मी व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तुम्ही नक्की डिस्क्रिप्शन चेक करा आणि तुम्ही सुद्धा सेवा करा. तर ताईने एकूण असे पाच कुंचन घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता अशी ताईंची ऑर्डर आहे. तर ही कुंचन सेवा ताई करणार आहेत. पाच कोणासाठी घेतले ताई?
अ, माझं एक आहे, शेजारच्या ताई आहेत आणि एक मैत्रीण आहे, तिला तीन पाहिजे.
हां हां, तीन पाहिजेत, मैत्रीण आहे तुमची. ओके, या ना हळदी कुंकू लावून.
हं.
नाव काय तुझं? नाव काय?
राज राजमुद्रा राजमुद्रा.
हा, राजमुद्रा. वा वा, छान नाव ठेवलं तुझं. श्री स्वामी समर्थ. तर हे ताईंचे पाच कुंचन आहेत, तर तिने त्यांच्या शेजाऱ्यांसाठी घेतलेत का?
हं, शेजारी आणि फ्रेंड्स.
त्यांना पण सेवा, Friend circle.
हां.
तर ताईंचे बघा एकूण पाच कुंचन आहेत, तर ह्याची विधिवत सेवा झालेली आहे. तुम्ही सुद्धा अनुभव घ्या आणि नक्की आम्हाला तुमचा अनुभव कमेंटच्या माध्यमातून सांगा.
Thank you.
श्री स्वामी.
मला ह्याची प्राईस.
इच्छापूर्ती इच्छापूर्ती कलश सुद्धा ताईंना घ्यायचा आहे, तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलाच असेल. तर ज्या ज्या ताईंना जे जे खरेदी करायचं आहे त्यासाठी शॉपला येऊ शकता किंवा ऑनलाईन सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. श्री स्वामी समर्थ.